मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. अ, आज मी या रोडवर बसलेल्या छत्री दुरुस्त करणारा माणसाशी त्यांचे अ, बोलतोय. एवढ्या पावसामध्ये ते आपल्या अ, छत्री छत्री दुरुस्ती आणि इतर कामे ते करतात आणि आपल्या अं, पोटाची गळगी भरण्यासाठी ते एवढ्या पावसामध्ये सुद्धा ही छोटी मोठी का कामं करून आपल्या अ, घराची देखभाल करतात, त्यांचं संगोपन करतात. आपण त्यांच्याशी बोलू. काय नाव आहे तुमचं?
रतन.
पूर्ण नाव?
रतन रुपचंद प्रसाद.
रतन हां.
रुपचंद प्रसाद.
अ, कुठले तुम्ही राहणार आहे?
मारसावळे.
मारसावळी. मारसावळीवरून मी इथे किती वर्षापासून राहत?
पंचवीस मध्ये.
पंचवीस वर्ष झाले.
हा.
आणि इथं काय काय दुरुस्त करता तुम्ही?
चप्पल, बॅग रिपेरिंग,
चप्पल, कुकर आणि हां, मिक्सर भांडे.
कुकर, मिक्सर भांडे, मिक्सर भांडे. हा.
हं, सकाळी किती वाजता येता?
दहा वाजता.
दहा वाजता येता.
हा.
गिऱ्हाईक भेटतात का तुम्हाला इथे?
भेटतात का कुठं असं सकाळ संध्याकाळ असं.
हां, सकाळ संध्याकाळ असल्यावर.
हा.
बरं. अं, छत्र्या रिपेअर करता तुम्ही?
हा, छत्र्या करतो.
छत्री आणखी जॅकेट रिपेअर, अ, पिशव्या वगैरे.
जॅकेट. हा. हा.
बरं. आणि अ, हे सुटकेस, त्याचं सर्व साहित्य आहे तुमच्याकडं.
हा, बॅगे वगैरे सगळं.
बरं. याच्यातून तुम्हाला किती रुपये रोज भेटतो?
भेटते चार पाचशे रुपये.
रोज चार पाचशे रुपये भेटतात?
हा.
बरं. एवढ्या पावसामध्ये आता तुम्ही बसले इथं, तर आज झाला का धंदा?
आता काय शंभर रुपये आले बस.
शंभर रुपये आले.
ते आता आले सगळं.
बरं.
<laughs> हा.
सकाळपासून. आणि शंभर रुपयात भागतं का आता हे?
नाश्ता झाला सत्तर रुपयात.
हा हा, नाश्ता पाणी झाला.
<laughs> नाश्ता झाला, चहा पाणी.
अच्छा.
हा, चहा पाणी.
मग आता घरच्यासाठी?
आता काय थोडं थांबू आता थोडं सात वाजेपर्यंत.
बरं. मुलं बाळं काय करतात?
जाते कामाला.
कुठं?
प्लंबर.
प्लंबरचं काम करतात.
हा.
लग्न झालं त्यांचं?
नाही नाही, अठरा वर्षाचा आहे.
अठरा वर्षाचं प्लंबरचं काम करू शिकत नाही?
आणि शिकू आला काम.
काम शिकायला का शाळा शिकायला?
काम शिकू आला.
हा, काम शिकतो.
काम शिकू. हा.
बरं. आणि मुली वगैरे?
हा, मुलीचं लग्न झालं.
मुलीचं लग्न झालं.
हा.
आता घरी कोण कोण राहता तुम्ही?
आम्ही.
हे चौघं जण आहे. दोन मुलं आणि दोघं जण.
दोघं जण. मग या चौघा जणांचं भागतं का एवढ्या शंभर रुपयामध्ये?
नाही, काय भागत नाही मग.
हा,
भागत नाही, आणते काय मी आणतो काही चालू आहे.
<laughs> असं आहे का?
हा.
ताई काय करीत नाही?
जाते कामाला.
ते कामाला जातात.
हा.
ते काय काम करतात?
शाहीमध्ये.
हा, शाळेमध्ये?
शाहीमध्ये. शाही हॉस्टेल आहे ना, तिथे आहे कामाला.
हां हां, तिथं वॉचमन म्हणून.
नाही, कामाला ते आळे वगैरे बांधतात, गवत काढतात.
बरं बरं, गवत वगैरे काढायचं वगैरे.
हा. हा. अण्णा काल काय.
मग स्वतःचं घर आहे का तुमचं?
हा, स्वतः.
स्वतःचं घर आहे.
हा, पेठनगरला.
राहायला कुठे आहेत? पेठनगरला.
हा.
बरं बरं, ते तरी बरं आहे मग, स्वतःचं घर आहे म्हणल्यावर.
हम्म.
आता एवढ्या पावसामध्ये तुम्हाला जागा नाही का कुठं दुसरीकडं?
कुठं बसलो?
हा
छत्रीला डबल काय, कुठं बसलो वर?
हा,
वर बसलो काही, आता आलो.
पाऊस असल्यावर वर बसता का?
हा.
बरं बरं. म्हणजे हे तुमचा पिढीजात व्यवसाय आहे का?
हा हा.
म्हणजे वडील तेच करीत होते.
हा, ठीक.
बरं, त्याच्यामुळं तुम्ही हे करता.
हा.
आता किती वाजेपर्यंत करता मग?
करतो आठ वाजेपर्यंत.
हां, आठ वाजेपर्यंत गिऱ्हाईक येतात का?
आठ वाजेपर्यंत. थांबवता.
बरं
पाऊस उघडला आता थोडा.
बरं.